आजचा दिवस हा भाजप नेत्यांच्या मातोश्रीवरचा वाऱ्यांचा आहे. आज दुपारी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे, तर आता संध्याकाळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. आज हे दोघंही नेते मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना भेटलेले आहेत. कर्जमुक्तीचे निकष आणि अंमलबजावणी संदर्भात चंद्रकांत पाटील हे उद्धव ठाकरेंशी चर्चा करतायत. यावेळी दिवाकर रावते यांच्यासह शिवसेनेचे ज्येष्ठ नेते हे देखील मातोश्रीवर उपस्थित आहेत. तर दुपारी अर्थमंत्री मुनगंटीवार यांनीही उद्धव ठाकरेंची GST आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम याबाबत भेट घेतली आणि त्यांना निमंत्रणही दिलेलं आहे. ही भेट युती संदर्भात नव्हती तर सरकारी कार्यक्रमाच्या निमंत्रणासाठी होती असं मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी मुनगंटीवार यांनी उद्धव ठाकरेंना बांबूपासून तयार केलेला एक ध्वज आणि आवाज करणारा वाघही भेट दिलेला आहे.
वाटतं की शिवसेना भारतीय जनता पार्टी 25 वर्षापासून मित्र आहे. काही असे प्रसंग आले ज्या प्रसंगामधला तणाव होता, पण हा तणाव वाढवण्यासाठी कोणत्याही राजकीय पक्षातून पुढे पाऊल पडता कामा नये. तणाव कमी व्हावा, एकमेकाची जी मैत्री आहे ती वृद्धिंगत व्हावी आणि ही वाढावी यासाठी जर काम होत असेल तर ते उत्तम आहे. मध्यावधीच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी एवढंच भाष्य केलं होतं की मध्यावधी निवडणूक जर झाली तर भारतीय जनता पार्टी तयार आहे. तेच भाष्य सर्व राजकीय पक्षांनी केलं. याचा अर्थ मध्यावधी निवडणुका होईल असं नाही. आणि मी आज मध्यावधी निवडणुकीची चर्चा करण्यासाठी आलो नाही. मी शुद्धपणे पर्यावरण, वसुंधरा, वसुंधरेचं संरक्षण आणि वृक्ष लावणे आणि सर्वांना उत्तम शुद्ध प्राणवायू प्राप्त होईल यासाठी आलो आहे. मध्यावधी निवडणुकीचा प्रश्न हा आत्ता उपस्थितच होत नाही.
आपण बघतोय मध्यावधी निवडणुकांचा प्रश्नच नाहीये, युती भक्कम आहे आणि युती भक्कम राहणार असा दावा अर्थमंत्र्यांनी केलेला आहे. आता मातोश्रीवर सध्या काय चाललंय, कशाबाबत चर्चा चालली आहे याबाबत अधिक माहिती घेऊया. आपला रिपोर्टर प्रभात पोथरकर आपल्यासोबत आहे. प्रभात, चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे का आणि कुठल्या विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे?
सचिन सर, आता आपण पाहायला गेलं तर सकाळी मुनगंटीवार हे मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरे यांना भेटलेले होते आणि त्यानंतर शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती वारंवार निकष बदलत गेले. शिवसेनेची भूमिका मात्र ही होती की सरसकट कर्जमाफी द्यावी आणि त्याची वारंवार वाच्यता जी आहे ती शिवसेनेच्या नेत्यांकडून आणि स्वतः उद्धव ठाकरेंनी देखील काल 91वा जो त्यांचा वर्धापन दिन झाला त्या भाषणात देखील त्यांनी सांगितलं की तुकडे तुकडे करून दिलेली कर्जमाफी जी आहे ती आम्हाला चालणार नाही, आम्ही पूर्ण कर्जमाफी आहोत आणि ते निकष जे आहेत ते निकष लावले गेलेले आहेत ते तुम्ही वारंवार बदलत आहात, त्यामुळे देखील शिवसेनेची कुठेतरी नाराजी होती. आणि त्याच पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटील आणि त्याचबरोबर काही भाजपचे नेते जे आहेत ते मातोश्रीवरती आलेले आहेत. शिवसेनेचे देखील एक शिष्टमंडळ सोबत आहे, दिवाकर रावते आहेत.
यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आज कर्जमाफीच्या निकष संदर्भातली चर्चा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा पद्धतीने द्यायची किंवा जे निकष सरकारने लावले होते त्यामुळे नेमके शिवसेनेला कोणते बदल हवे आहेत या विषयावरती चर्चा आज जी आहे ते मातोश्रीवर होण्याची शक्यता.
बरोबर आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या निकषांवर शिवसेनेला जे आक्षेप होते या कर्जमाफीच्या निर्णयाच्या प्रक्रियेत सहभागी करून घ्यावं ही जी मागणी होती, या मागणी संदर्भात अखेर भाजपने आता शिवसेनेला प्रतिसाद दिला आहे आणि त्याबाबतची चर्चा देखील गेल्या वेळी सुरू केली होती ती पुढे नेलेली आहे. धन्यवाद प्रभात या माहितीबद्दल.